माजलगाव धरणाची आजची ताजी अपडेट समोर आलेली आहे. या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण क्षेत्रामध्ये गेल्या 24 तासापासून जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली असल्याचं सांगितलं जात आहे. याचबरोबर आता माजलगाव धरणातून दोन दरवाजामार्फत सिंदफणा नदी पात्रातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. काल माजलगाव धरणाचे दोन दरवाजे 0.5 मीटरने उघडण्यात आले असून या धरणातून 5454 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. याचबरोबर आता काल बीड शहरामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे बिंदुसरा नदी पात्रातून जोरदार पाण्याची आवक जी आहे ती माजलगावच्या धरणामध्ये येत असल्यामुळे माजलगाव धरणातून आता पाण्याचा विसर्ग करण्यात आला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गेल्या 24 तासापासून माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. पावसाच्या या हजेरीमध्ये वाढ जर झाली तर माजलगाव धरणाचे आणखी दरवाजे उघडण्यात येतील असं देखील सांगितलं जात आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये गेल्या 24 तासापासून जोरदार पाऊस हजेरी लावित असल्यामुळे येणाऱ्या धरणात पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाल्यानेच माजलगाव धरणातून 5434 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. माजलगाव धरण क्षेत्रात जर पावसाने वाढ झाली तर आणखी काही दरवाजे उघडण्यात येतील असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे माजलगाव धरणा शेजारी जे गाव आहेत त्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जायकवाडी धरणातून देखील गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याची माहिती देखील समोर येत आहे. माजलगाव व जायकवाडी धरणाची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.